नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबईसह कोकणात मुसळधार पाऊस, कोकणातील नद्यांनी धोक्याच्या पातळ्या ओलांडल्या, जनजीवन विस्कळीत तर आपत्ती व्यवस्थापन अलर्ट मोडवर. कणकवलीत नवीन शासकीय विश्रामगृहाला गळती, दहा कोटी रुपये खर्च करून बांधले होते विश्रामगृह. आमदार वैभव नाईक यांनी केली विश्रामगृहाच्या कामाची पोलखोल, तर गळतीमुळे विश्रामगृह ठेवण्यात आले बंद. रायगडमधील श्रीवर्धन समुद्रामध्ये उंच लाटा उसळल्या, नागरिकांना सतर्कतेचा इशारा, तर मच्छीमारांना समुद्रात जाण्यास सक्त मनाई. आणि प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या वेरळ येथील शेती फार्ममध्ये पंचवीस एकरमध्ये भात लावणी पूर्ण, तर आंतरपीक म्हणून शेवगा, पपई व तुरीची लागवड. पाहूया सविस्तर वृत्त. मालवणमध्ये कोसळलेल्या मुसळधार पावसाचा फटका काळसे बागवाडी येथील घरांना बसलाय. येथील कर्ली नदीला मोठा पूर आल्यामुळे नदीचं पाणी येथील लोकांच्या घरात शिरलंय. त्यामुळे लोकांचे मोठे हाल देखील झालेले आहेत. तसेच रस्त्यावरती देखील पुराचं पाणी आल्यामुळे लोकांना होडीचा वापर सध्या करावा लागतोय. सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस सुरू असून याचा फटका महामार्ग आणि ग्रामीण भागाला बसलाय. कुडाळमधील माणगाव खोऱ्यातील निर्मला नदीला पूर आल्याने रस्त्यात मोठा खड्डा पडला असल्याने सत्तावीस गावांचा संपर्क तुटलाय. याच ठिकाणावरून वाहून गेलेल्या व्यक्तीच्या शोधासाठी आता एनडीआरएफची टीम शोधकार्य करण्यासाठी देखील दाखल झाली आहे. काल राजापूर बाजारपेठेमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. या पुरामध्ये छप्पन्न नागरिक अडकले होते. राजापुरात अडकलेल्या छप्पन्न नागरिकांना राजापूर पोलिसांनी रेस्क्यू ऑपरेशनच्या सहाय्याने वाचवलेलं आहे. जवळपास सात ते सहा तास रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. बोटीच्या सहाय्याने अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात शेवटी यश आलंय. पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोलाची कामगिरी यावेळेला करण्यात आली.
काल राजापूर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. तशी हवामान खात्यानं आधीच कल्पना दिलेली होती, तरीही काल झालेला पाऊस जो होता तो प्रचंड प्रमाणात झालेला असल्यामुळं अर्जुना आणि कोदवली नदीला ह्या दोन्ही नद्यांचा संगम राजापूरजवळ असल्यामुळं पुराचा मोठा फटका बसलेला होता. त्यामध्ये बाजारपेठेत बरीचशी लोकं अडकलेली होती. त्यापैकी छप्पन लोकांना आम्ही यशस्वीरित्या बाहेर काढण्यात बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाची बोट आणि नगर परिषदेचे बोट याच्या माध्यमातून आम्ही त्यांना बाहेर काढलेलं आहे.
पनवेल ते वाशी रेल्वे स्टेशनपर्यंतच रेल्वे सेवा सुरू असल्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहेत. त्यामुळे अन्य पर्यायाचा उपयोग प्रवाशांकडून सध्या केला जातोय. त्यामुळे रेल्वे स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी देखील पाहायला मिळते.
मुसळधार पावसामुळे सी एस टी साईडला हार्बर मार्गावरती पाणी साचल्यामुळे सी एस टीवरून येणाऱ्या लोकल सध्या बंद आहेत. हार्बर मार्गावरून वाशी ते पनवेल आणि पनवेल ते वाशी अशा दोन ट्रेन सुरू आहेत. मात्र पनवेल ते ठाणे ट्रेन सुरू असल्यामुळे प्रवाशांनी हार्बर लाईनची रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यामुळे ठाणे रेल्वे मार्गाने तसेच इतर वाहनाने प्रवास सुरू केल्यामुळे प्रवाशांना अडथळा निर्माण झाला नाही. मुंबईमध्ये जोरदार मुसळधार पाऊस पडल्यामुळे मुंबईची लाईफलाईन ओळखली जाणारी लोकल व्यवस्था पूर्णपणे ठप्प झालेली आहे. तसेच पनवेल ते वाशीपर्यंतच प्रवाशांना प्रवास करता येणार आहे. त्यामुळे सायन ते पनवेल महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना पाहायला मिळते. रेल्वे सेवा ठप्प असल्यामुळे अन्य पर्याय वापरले जात आहेत. अशाच प्रकारे प्रवासी आणि नागरिक आपल्या कामासाठी सायन पनवेल महामार्गाचा मोठ्या प्रमाणात वापर करताना आज दिसून आले आहेत.
ॲक्च्युली ट्रेन नाही आहे प्रॉपर, मानखुर्दपर्यंतच ट्रेन आहे, त्यामुळे जाता येत नाही. लोक कंटाळलेत, आता कंटाळून घरी जायला लागलेत. मे बी कंटाळू, साडेआठ वाजल्यापासून मी इथं आहे. आता मे बी कंटाळलो, आता मी घरी जायची तयारी करतो आहे.
मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी देखील साठलेलं आहे. तसंच मुंबईच्या मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावरही पाणी साठल्याने वाहतूक विस्कळीत झालेली आहे. ऑफिस गाठणाऱ्या प्रवाशांचे खूप अतोनात हाल होत आहेत. अशातच मुंबईत सहा तासांमध्ये तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती मुंबई महापालिकेने दिलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत कणकवलीमधील नव्याने बांधलेल्या शासकीय विश्रामगृहाला पहिल्या पावसामध्ये गळती लागली. दोन महिन्यांपूर्वी या शासकीय विश्रामगृहाचं उद्घाटन मोठा गाजावाजा करत सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले होते. दहा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या या विश्रामगृहाची अवस्था जर ही असेल तर सिंधुदुर्गमधील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वच कामांची अशी अवस्था असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वच कामांमध्ये मोठ्या प्रमाणावरती अनियमितता व भ्रष्टाचार झालेला आहे. या संदर्भात मी आमदार म्हणून आवाज उठवणार असून बांधकाम मंत्र्यांना व त्यांच्या अधिकाऱ्यांना या प्रश्नी जाब विचारला जाईल असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. आज सकाळी कणकवलीतील या गळती लागलेल्या शासकीय विश्रामगृहाची पाहणी आमदार वैभव नाईक यांनी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता के के प्रभू या देखील उपस्थित होत्या.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यामार्फत दहा कोटी रुपये खर्च करून रेस्ट हाऊस आता पूर्णपणे पहिल्या पावसामध्ये दोन महिन्यापूर्वी उद्घाटन झालं या रेस्ट हाऊसचं मोठ्या धडाक्यात बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते, आणि हे रेस्ट हाऊस आता बंद ठेवण्यात आलं आहे. का ठेवण्यात आलं आहे तर त्यामध्ये पाणी गळतं आहे. दहा दहा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या ह्या रेस्ट हाऊसमध्ये पाणी गळतं आहे. अशा सार्वजनिक बांधकामाची अवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कामामध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे दहा कोटी रुपये खर्च करून या रेस्ट हाऊसची आज बंद ठेवण्याची अवस्था आज आलेली आहे. याकडे कोण लक्ष देतील काय? आणि या संदर्भात आम्ही निश्चित आवाज उठवणार आहोत आणि या संदर्भात बांधकाम मंत्र्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन त्यांना जाब विचारणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे खेड शहरातील समर्थनगर परिसरातील महाकाय वृक्ष खेड पंचायत समिती कर्मचारी वसाहतीवरती कोसळला.
हा महाकाय वृक्ष कोसळल्यामुळे बंद असलेल्या पंचायत समिती शासकीय कर्मचारी वसाहतीमधील गटविकास अधिकाऱ्यांच्या बंगल्याची मोठी मोडतोड झालेली आहे. या इमारती जुन्या असल्यामुळे त्या बंद स्थितीत आहेत. त्यामुळे कोणीही राहत नसल्याकारणाने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या वसाहतीचं मोठं नुकसान झालंय. तालुक्यात अनेक ठिकाणी झाडे पडून नुकसान झाल्याच्या घटना कालपासून खेड परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज दुपारनंतर समुद्रामध्ये उंच लाटा उसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. त्यानंतर समुद्राला उधाण आल्याचं चित्र पाहायला मिळालं. श्रीवर्धन समुद्रकिनारी असणाऱ्या भागात लाटा उसळलेल्या पाहायला मिळत आहे. किनारपट्टी भागातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मच्छीमारी करणाऱ्या बांधवांना देखील समुद्रात जाण्यास सक्त मनाई असल्यानं खबरदारीचा भाग म्हणून सावध राहायला सांगितलेलं आहे. येत्या काही तासांमध्ये पावसाचा जोर वाढला तर आणखी समुद्र खवळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट असल्याने अनेक भागात सतर्क राहण्याच्या सूचना जिल्हा प्रशासन आणि आपत्ती विभागाकडून सध्या देण्यात आलेल्या आहेत. प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या वेरळ येथील शेतीमध्ये अंतिम टप्प्यात आलेली भात लावणी आता पूर्ण झालेली आहे. खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गौस खतीब, पत्रकार दिलीप देवळेकर, सदानंद जंगम, चंद्रकांत बनकर यांसह इतर तरुणांनी देखील भात लावणीचा आनंद घेतलाय. कोकणातील शेतीमध्ये असणारे प्रमुख उत्पादन म्हणजे भात शेती. मात्र गेल्या काही दशकांपासून कोकणामध्ये शेतीकडे लोकांची पाठ फिरलेली पाहायला मिळते. अनेक कोकणातील तरुण व लोक नोकरी धंद्यानिमित्त मुंबई पुण्याला स्थायिक होतात. त्यामुळे गावाकडे असणारी आपली शेती ओसाडत राहते. मात्र नोकरी धंद्यापेक्षा देखील आपल्या कोकणातील लाल मातीमध्ये यशस्वी शेतकरी होता येतं व अधिक फायदा देखील मिळतो हे दाखवून दिलं आहे ते प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी. सदानंद उर्फ आप्पा कदम हे स्वतः आठ तास शेतीमध्ये राबतात. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये आपल्या व्यवसायासोबतच शेती हा त्यांचा एक ध्यास पाहायला मिळतो. सध्या मान्सून सुरू झाल्यानंतर समाधानकारक पाऊस झाला आणि भात लावणी अंतिम टप्प्यात आली असताना सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी खेड तालुक्यातील वेरळ या ठिकाणी त्यांच्या एकूण शेतीपैकी पंचवीस एकर शेतीमध्ये भाताची लावणी पूर्ण केलेली आहे. कोकणातील लाल मातीचं केवळ भात पीक घेतलं जातं असं नाही, तर आंतरपीक म्हणून त्यांनी पपई, शेवगा, तूर, अननस या झाडांची देखील लागवड केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे गेले कित्येक वर्ष वेरळ येथील त्यांच्या शेतीमध्ये पपई, शेवगा, इतर पालेभाज्या, फळभाज्या, केळी यांची ते यशस्वी लागवड करत आहेत. कोकणामध्ये पश्चिम महाराष्ट्राप्रमाणेच आधुनिक शेती करून उत्पादन मिळू शकते हे सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी दाखवून दिलंय. मुंबई येथे सदानंद उर्फ आप्पा कदम हे यशस्वी उद्योजक आहेत. आपला मुंबईतील व्यवसाय सांभाळून गावाकडे ते पूर्णपणे शेतीकडे लक्ष देतात. कोकणामध्ये त्यांनी आधुनिक यशस्वी शेती करून एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. कोकणातील तरुणांनी शेतीकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे व शेतीकडे वळावे यासाठी सदानंद उर्फ आप्पा कदम हे तरुणांसाठी चांगलं उदाहरण देखील बनलेलं आहे.
Dapoli urban cooperative bank limited Dapoli बँकेच्या खेड येथील शाखेच्या स्वमालकीच्या जागेत स्थलांतर शुभारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरीचे डॉक्टर सोपान शिंदे यांच्या हस्ते नवीन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत जालगावकर, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम आणि प्रगतशील शेतकरी व उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव, दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी थोरात, उपाध्यक्ष विनोद आवळे, पालक संचालक माधव शेटे, संचालक सुभाष माळू प्रभाकर तसेच अनवर रखांगे, संदीप दिवेकर, प्रमोद काटकर, अशोक जाधव, आशिष मेहता, निलेश जळगावकर, ऋषिकेश भागवत, दत्तात्रय देवळेकर, सौ संगीता तलाठी, सौ मेधा केळकर, तज्ज्ञ संचालक संदीप खोचरे, किरण परांजपे, आत्माराम चौगुले, प्रसाद परांजपे, संभाजीराव थोरात हे यावेळेला उपस्थित होते. तसेच शाखाधिकारी संदीप अगिने तसेच खेडमधील विविध सहकार क्षेत्रातील मान्यवर, विविध पतसंस्थांचे संचालक, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक गरजूंना त्यांची गरज ओळखून आर्थिक सहाय्य करते. त्यामुळे प्रामाणिक कर्ज पुरवठा व प्रामाणिक परतफेड करणारे चांगले ग्राहक या बँकेचे असल्यामुळे ही बँक भविष्यात देखील उत्तुंग भरारी घेईल असं प्रतिपादन दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व शिवसेना जिल्हाप्रमुख संजयराव कदम यांनी केलं आहे. त्याचप्रमाणे सध्याच्या धकाधकीच्या आणि प्रतिस्पर्धीच्या युगामध्ये स्वतःच्या मालकीच्या जागेत शाखा सुरू करणे बँकेच्या प्रगतीचं लक्षण असून आपणाकडून या बँकेला शुभेच्छा असल्याचं मत जिल्हा उपनिबंधक सोपान शिंदे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले. दापोली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत जालगावकर व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था रत्नागिरीचे सोपान शिंदे यांना उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख व माजी आमदार संजयराव कदम यांनी शुभेच्छा दिल्या.
हे वसुलीच्या कामामध्ये असल्या कारणानं ही बँक वसुलीच्या कामात शंभर टक्के या ठिकाणी पुढे गेली आणि बँकेचं वरती बऱ्याचशा लोकांचा विश्वास आहे. लोकांना सुद्धा, ग्राहकांना सुद्धा कर्ज मागितलं तर व्यवस्थित फार काही इकडे इकडे बघत नाही आणि तेव्हा कर्जदारांच्या माध्यमातून कर्जदार बरेचसे लोक या ठिकाणी व्यावसायिक उभे राहिले आणि त्या व्यावसायिकांची सगळी बँक आपली बँक ही दापोली अर्बन बँक ही अशी संपूर्ण जिल्ह्यामध्ये इथं नाव सगळीकडे झालेलं आहे. आणि म्हणून मी आजच्या प्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा देतो. या बँकेची उत्तरोत्तर अधिक चांगली प्रगती होईल अशा शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी थांबतो.
रायगड जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे आज आठ जुलैपासून रायगड किल्ला पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. रायगड किल्ल्यावरती पायी जाणारा चित्त दरवाजा व नाणे दरवाजा मार्ग बॅरिगेटिंग करून आज पोलिसांनी बंद केला आहे. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. तसेच सद्यस्थितीत किल्ले रायगडावरती असलेले पर्यटक यांना रोपवेने गड उतार करण्यात येणार आहे. रोपवे प्रशासनाकडून रोपवे किल्ल्यावरती जाण्यासाठी सध्या बंद करण्यात आलेला आहे, असे आदेश सध्या प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. द बाफना आयोजित जलतरण स्पर्धा दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी मामा वास्कर जलतरण तलाव पेण येथे जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धा ही पेण शहर मर्यादित होती. या स्पर्धेचं उद्दिष्ट आहे नवीन शिकलेले जलतरणपटू यांना स्पर्धेचा अनुभव मिळावा, तसेच अधिकाधिक नवोदित जलतरणपटू या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असा होता. या अनुषंगाने सत्याहत्तर जलतरणपटूंनी स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेचं आयोजन निर्भय स्विम कन्सल्टंट आणि सचिन शिंगरूत यांनी पार पाडले. तसेच स्पर्धेचं मुख्य आकर्षण म्हणून स्पेशल कॅटेगरीचा गट या स्पर्धेमध्ये समाविष्ट केला होता. तसेच विशेष म्हणजे या स्पर्धेत आठ दिव्यांग विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये I day care संस्थेमधील चिराग प्रशांत भगत याने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी दर्शन बाफना, उल्हास शिंगरूत, अनिल कणघरे, सचिन शिंगरूत, किशोर पाटील व रवींद्र म्हात्रे उपस्थित होते. यावेळी बक्षीस समारंभासाठी दर्शन बाफना, ललित पाटील, सचिन शिंगरूत हे देखील उपस्थित होते.
इथे पार्टिसिपेट केला, very thank you and all organizer. मुलींनी पण खूप मदत केला आणि तुम्ही आप, आप लोगों ने सबने पार्टिसिपेट किया, इसीलिए ये प्रोग्राम का व्हॅल्यू बढ़ा है. आता आपण पुढे आपली पोरं नॅशनल लेवल किंवा इंटरनॅशनल लेवलपर्यंत सचिन भाई मॅडम यांना आपल्याला तिथपर्यंत न्यायचं आहे. त्याच्यामुळे ह्या कॉम्पिटिशन आपण नेहमी नेहमी सुरुवात ठेवू.
कॉम्पिटिशन घेण्यामागचा उद्देश असा होता की जे या वर्षातले नवीन स्विमर शिकलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांना कॉम्पिटिशन कशी असावी, त्यात पार्ट कसा घ्यावा आणि त्याच्यामध्ये नंबर कसे मिळतात या उद्देशाने जी कॉम्पिटिशन घेण्यात आली होती. आणि यासाठी आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ आपल्या पेणमधले बासष्ट स्पर्धक या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट झाले. त्यानंतर स्पेशल कॅटेगरीची स्पर्धा पण आपण आयोजन केलं आणि त्यामध्ये सुद्धा चार नंबर्स मिळाले. सो खरंच खूप अभिमानास्पद बाब आहे की पेणकरांसाठी सुद्धा की साठ स्विमर्स आपले आज पेणमधल्या कॉम्पिटिशनला पार्टिसिपेट केले. आणि याच्या पुढे पंधरा ऑगस्ट किंवा अठरा ऑगस्ट रोजी जिल्हास्तरीय स्पर्धा होणार आहे, त्यामध्ये सुद्धा या सर्व स्पर्धकांनी भाग घ्यावा आणि तिथे सुद्धा आपलं नाव कमवावं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी चिपळूण नगर परिषद सज्ज झाली असून शहरातील नऊ ठिकाणी ऑफलाईन आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. सर्व्हर स्लो असल्यामुळे काही ठिकाणी जास्त वेळ जात असला तरी पालिकेने राबवलेल्या यंत्रणेमुळे नागरिकांना त्याचा चांगला लाभ होतोय. शहरातील मुख्य भागांमध्ये फलक लावून जनजागृती देखील करण्यात आले. सध्या चिपळूणात पावसाचा जोर वाढलेला असला तरी महिलांनी मोठ्या प्रमाणात या सुविधा केंद्रांवरती गर्दी केलेली पाहायला मिळते. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
महाराष्ट्र शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वत्र लागू करण्यात आलेली आहे. त्याचा जी आर तातडीने निघालेला आहे आणि जिल्हा प्रशासन आता त्यासाठी नागरिकांना सुविधा देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. याचबरोबर नागरिकांमधून महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद जो आहे तो वि विविध भागांमध्ये पाहायला मिळतो आहे. विविध भागांमध्ये गर्दी पाहायला मिळते. चिपळूण नगरपालिकेच्या मार्फत कोणत्या कोणत्या ठिकाणी काय काय नियोजन करण्यात आलेलं आहे हे नियोजन आधी आपण बघून घेऊया. आपल्यासोबत चिपळूण नगरपालिकेच्या प्रोबेशनर ऑफिसर आहेत, प्रोबेशनर सी ओ प्राजक्ता वंजारी, त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल, माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती चिपळूणमध्ये कशा प्रकारे तुमचं नियोजन केलेलं आहे, किती ऑफिसर्स त्याच्यासाठी अलॉट करण्यात आलेले आहेत?
नमस्कार, मी Prajakta Vanjari, probationary chief officer, सध्या चिपळूण नगर परिषदेत कार्यरत आहे. तर आपल्याला माहिती मिळाल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण चिपळूण शहरात कार्यरत केलेली आहे. तर एकूण नऊ ठिकाणी आपण केंद्र स्थापन केलेले आहेत. तर प्रत्येक केंद्रावर आपण तीन कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. अंगणवाडी सेविका, बचत गट कर्मचारी आणि आपल्या नगर परिषदेमार्फत एक कर्मचारी अशी आपण तिघा जणांची टीम केलेली आहे आणि त्यांच्यावर पर्यवेक्षणासाठी एक एच ओ डींची नेमणूक केलेली आहे. तर काल काल आपले एकूण सहाशे नव्याण्णव फॉर्मची फॉर्म आपले गेलेले आहेत. तर त्यापैकी एकोणसाठ फॉर्म आपण ऑनलाईन पद्धतीने नोंद केलेले आहेत, तर चारशे एकोणपन्नास फॉर्म आपण ऑफलाईन पद्धतीने नोंद केलेले आहेत.
चिपळूण शहराच्या हद्दीमध्ये किती ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी नागरिकांची ही फॉर्म भरण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे?
तर नऊ ठिकाणी आपण ह्या केंद्रांची स्थापना केलेली आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत ही केंद्रे आपण सुरू ठेवणार आहोत. तर ती नऊ ठिकाणे म्हणजे पूर्व भाग सोसायटी कावीतळी, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र, महाराष्ट्र हायस्कूल मुरादपूर, मराठी शे शाळा पेटमाप, भोईराज समाज मंदिर गोवळकोट, श्रीकृष्ण सभागृह पाक, महालक्ष्मी भवन उक्ताड, खेंड मराठी शाळा, सार्वजनिक बांधकाम विभाग रावतळे. आणि आपण हे जे फॉर्म आपण दिलेले आहेत ते नगर परिषदेमार्फत मोफत दिलेले आहेत आणि ही सर्व फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती विनामूल्य आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी.
याचबरोबर या योजनेसाठी आपण नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून त्याच्यावर देखील आपण स्वतःहून हा फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकता. महाराष्ट्र शासनाने जारी केलेल्या या योजनेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावा हीच यामागची भावना आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
पोलादपूर तालुक्यातील भोगाव खुर्द ग्रामपंचायत नवनवीन उपक्रमांनी नेहमीच सर्वांसमोर एक आदर्श राहिलेली आहे. पुन्हा एकदा भोगाव ग्रामपंचायत चर्चेत आली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं गावातील नागरिकांसाठी ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी शिबिर कार्यक्रम तीन दिवस घेण्यात आलं. मात्र योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्व अडथळा असताना देखील तीन दिवस ग्रामपंचायतीने प्रशासनाच्या मदतीने युद्ध पातळीवरती मेहनत घेऊन जवळपास पासष्ट ऑनलाईन फॉर्म भरून नव्वद टक्के काम पूर्ण केलंय. त्यामुळे ग्रामपंचायतीचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे. सदर कार्यक्रमासाठी आज शेवटच्या दिवशी पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी भेट देऊन कौतुक देखील केलंय.
लाडकी बहीण योजना आणि या संदर्भामध्ये जो कॅम्प लागला आमचा आणि त्या कॅम्पच्या संदर्भामध्ये पहिल्या दिवशी आम्ही फॉर्म सबमिट करून घेतले. फॉर्म सबमिट करून झाल्याच्या नंतर काही सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते ऑनलाईन होत नव्हते. त्याच्यानंतर कॅम्प पहिल्या दिवशीच्या संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच्यावरती ती प्रॉपर प्लॅनिंग केली. जो जेव्हा सरोवर जो सरोवर आहे तो सकाळी साधारण चारच्या दरम्यान ओपन होत होता आणि सकाळी नऊला हा क्लोज होत होता. आम्ही इथं बसून ग्रामपंचायतमध्ये सकाळी पाच वाजता बसून आणि ऑफलाईन सबमिट जेव्हा फॉर्म करून घेतले त्यांना ओरली पहिलीच कल कल्पना दिली होती की आम्ही तुम्हाला कॉल किती वाजता करू, तुमच्या ओ टी पीची मा O T P O T P आम्ही कधी मागून घेऊ, त्या संदर्भात तो नियोजन करून प्रॉपर आणि सकाळी पाच वाजता आम्ही ते सकाळी पाच वाजता आम्ही ते फॉर्म ऑफलाईनचे फॉर्म ते ऑनलाईन करून घेतले. स साठ ते पासष्ट इथपर्यंत जा गेलेला आहे. तर अजून अजूनपर्यंत आमच्याकडे शंभर टक्के फॉर्म बऱ्यापैकी ऑनलाईन झालेले आहेत.
पंचायत समिती पोलादपूर अंतर्गत असलेली आपली ग्रामपंचायत बोरगाव खुर्द येथे गेले तीन दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत कॅम्पचं आयोजन सुरू आहे आणि हा कॅम्प आयोजित करत असताना ही ग्रामपंचायत सर्वार्थानं ती योजना सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरलेली आहे. पूर्ण महाराष्ट्र वरती जो लोड आहे आज त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी साईटला एरर येत आहे. पण तसं असताना या ग्रामपंचायतीने आपल्याला एक वेगळी दिशा दाखवून मार्ग दाखवलेला आहे की कसं सर्व अडचणींच्यावर मात करत या ग्रामपंचायतीने आलेल्या सर्व ऑफलाईन फॉर्मचे रजिस्ट्रेशन पूर्ण करून सर्व फॉर्म सबमिट केलेले आहेत. त्याबद्दल.
भारत आणि दोनशेहून अधिक देशांनी नुकताच दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला. याच उद्देशाने योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळे जागतिक विक्रम करतायत. त्यांनी आसन आणि प्राणायाम क्षेत्रात यापूर्वीच पाच वैयक्तिक जागतिक विक्रम प्रस्थापित केलेले आहेत. तसेच त्यांनी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांनी प्रयत्न केलेला हा सहावा जागतिक विक्रम आहे. आणखी एक नवा विक्रम सध्या त्यांच्या नावावरती झाला आहे. त्यांनी मोठ्या बर्फाच्या स्लॅबवर अवघ्या पंधरा मिनिटात एकशे एक्कावन्न आसने केलेत. हे खरोखरच अवघड काम होते, कारण या स्लॅबवरती दोन मिनिटेही उभे राहता येत नाही. चेहऱ्यावरती हास्य ठेवून ही आसनं करणे सोडा, पण योगाचार्य डॉक्टर संदीप डोंगरे यांनी सरावलेल्या चॅम्पियनप्रमाणे ते खेचून आणले. त्याने बर्फावरती अखंडपणे अनेक अवघड आसनं केलेली आहेत. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था खंडाळे अलिबाग अंतर्गत रायगडमधील अलिबागपासून बारा किलोमीटर अंतरावरती नागाव वरंडे या निसर्गरम्य वातावरणात प्रथमच भव्य दिव्य व अनेक सुखसोयींनी युक्त अशा ज्येष्ठ नागरिक हॉस्टेलची सुरुवात करण्यात आली. त्या अनुषंगाने उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था खंडाळे अलिबाग संचलित सहजानंद आध्यात्मिका गोपाळ निवास या ज्येष्ठांच्या हॉस्टेलचं उद्घाटन रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे तसंच भारतीय पॅराऑलिम्पिक क्रीडा चेअरमन मेधा सोमय्या, ॲडव्होकेट संध्या सुभाष कुलकर्णी, जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, व्यावसायिक भरत तन्ना यांच्या शुभहस्ते करण्यात आले. ज्येष्ठांचे hostel Shri Sharda automobile C N G petrol पंपाच्या मागे महालक्ष्मी मंदिर नागाव वरंडे येथे असलेल्या निसर्गरम्य वातावरणात डॉक्टर चिखलकर यांच्या जागेत सध्या स्थित आहे. वृक्षारोपण काळाची गरज आहे. यावर्षी पारा चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त गेला होता. पृथ्वी मातेला वृक्षाच्या माध्यमातून थंडावा मिळतो. वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन मिळते, त्यामुळेच आपण श्वास घेऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन वृक्षारोपणाबरोबर वृक्ष संवर्धन करणे आवश्यक आहे, असे आवाहन पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समाधान म्हात्रे यांनी पेण येथील आर पी नगर येथील वनखात्याच्या डोंगरावरील जागेत वृक्षारोपण कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना केले. रायगड जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन यांच्या जिल्हास्तरीय वृक्षारोपण अभियानांतर्गत पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशन यांच्या विद्यमाने पेण येथील आर पी नगर येथील वनखात्याच्या डोंगरावरील जागेत वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एकंदरीत रायगड फोटोग्राफर असोसिएशनचा जिल्हास्तरीय वृक्षारोपण कार्यक्रम पेण फोटोग्राफर असोसिएशन यांनी अतिशय उत्साहात आणि अतिशय नियोजनरित्या साजरा केला. रायगड फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या माध्यमातून पेण, अलिबाग, पोयनाड, कर्जत, नेरळ, खोपोली, मुरुड, नागोठणे, पोलादपूर, महाड, बिडवाडी, पाली, सुधागड, माणगाव, इंदापूर, म्हसळा, श्रीवर्धन या तालुक्यात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी आपटा, बेल, जांभूळ, बांबूळ, चिंच, गुलमोहर, निलगिरी अशा पन्नास प्रकारची झाडे यावेळेला लावण्यात आली.
महत्त्वाचं वनमहोत्सव महाराष्ट्र शासन वन विभागाच्या अंतर्गत वनमहोत्सवाचा का कालावधी चालू आहे आणि या अंतर्गत पेन फोटोग्राफर संस्था जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवत असून त्याचाच एक पेनचे पेन तालुक्यातील सदस्य पत्रकार संघटना मित्र असतील किंवा पेन फोटोग्राफर असोसिएशन असेल त्यांच्या वतीने एक हजार वृक्षांचं वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हातात घेण्यात आलेला आहे. तसंच आपला सामाजिक कट्टा जी किल्ले संवर्धनाचं आणि निसर्ग संवर्धनाचं काम करत असते ही संस्था देखील आपल्याला एरोलीवरनं यांचे सदस्य मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. त्यांनी घरात तयार केलेले काही वृक्ष व आपण त्यांना दिलेली एक हजार एक वृक्ष असं मिळून आज टोटल तीन तीन ते चार हजार वृक्ष लागवड आपण आज इथं करत आहोत.
रायगड फोटोग्राफर असोसिएशनतर्फे जिल्हास्तरीय वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. याच्यामध्ये रायगडशी संलग्न असलेल्या चौदा असोसिएशन, मग अगदी नेरळपासून मुरुड, महाड या सगळ्या असोसिएशननी सहभाग घेतलेला आहे. आपण एका बॅनर खाली एकाच वेळी आणि एकाच दिवशी वृक्षारोपण करत आहोत. असं हेच वृक्ष वृक्षारोपण फक्त पेणमध्ये नाहीये, पूर्ण रायगडमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असोसिएशन सगळे असोसिएशन करत आहेत. आणि तुम्ही बघाल तर सगळे एकाच म्हणजे सगळ्या बॅनरचा पण एकच आहे, टाइम एकच आहे. तर हे जे वृक्षारोपण आहे, साधारण आमचा अंदाज आहे की आजच्या घडीला आम्ही पाच हजार कमीत कमी झाडं पूर्ण रायगडमध्ये आज लावलेली आहेत रायगड असोसिएशनतर्फे. बाकी सामाजिक संस्थांनी पण झाडं लावली वेगळी, पण आमचा असा हा आकडा आतापर्यंत आलेला आहे, तो जवळजवळ पाच एक हजारांचा हा आकडा आता सध्या आलेला आहे.
श्वास म्हणजेच जीवन.
या पृथ्वीवर वृक्ष आहेत म्हणून सर्व प्राणी मात्रा, मनुष्य आणि इतर जीव यांचा श्वास चालतो आणि यांचं जीवन अ, चालतं. वृक्षारोपण हा कालाची गरज आहे आणि ती सर्व मान मानव प्राणी, पृथ्वीवरील सर्व मानव प्राण्यासाठी गरज आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन वृक्षारोपण ही अ, कालाची गरज आहे, ते करणं गरजेचं आहे.
की वरचा जो भाग आहे घाटावरचा, विदर्भ मराठवाडा, इकडे सपाट जमीन आहे, तिथे पाणी निर्माण करू शकतो. कोकणामधलं पाणी संपलं तर निर्माण करू शकत नाही, इथे टेकड्यांचं जंगल आहे. इथे पडणारं पाणी लगेच वाहून जातं समुद्राला आणि इथे पाणी जिरवणं फार महत्त्वाचं आहे. ते जिरवण्याचं काम झाडं करतात. पहिल्यांदा आपल्याला दोनशे तीनशे चारशे पाचशे फुटावर बोरवेल लागले की पाणी लागायचं, आता हजार फूट गेलं तरी पाणी लागत नाही. जमिनीतले जसं शरीरामध्ये रक्तवाहिन्या आहेत तर जमिनीमधले जमिनीमध्ये हजारो लिटर, एक एक झाड एक एक लाख लिटर पाणी सेव्ह करतं. ते पडणारं पावसाच्या प्रत्येक पाण्याचं थेंब जमिनीमध्ये जिरवण्याचं काम झाडं करतात. म्हणून पण झाडं नाही त्यामुळे जमिनीमधले हजार फुटाच्या खाली असणाऱ्या ज्या जलस्रोत आहेत, जलवाहिन्या आहेत, त्या नष्ट झालेल्या आहेत आणि म्हणून जमीन तापत आहे, म्हणून उष्णता वाढत आहे. झाडं केवळ हा कारण आहे. आणि म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जास्तीत जास्त झाडं लावा, जगवा.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.